नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी महेश देशमुख पूर्वी ॲग्रो पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीकडून आलेलो आहे. आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्हा तालुका सिल्लोड कायगाव येथील प्रगतशील शेतकरी गणेश भाऊ खरात यांच्या शेतात आलेलो आहे. तर गणेश भाऊ खरात यांनी आपले पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीचे खत हे त्यांच्या अद्रक पिकासाठी वापरले होते आणि त्याचे रिझल्ट काय आले हे आपण अ, गणेश भाऊ यांच्याच अ, तोंडून ऐकून घेऊ. सगळ्यात पहिले भाऊ, तुमचं गाव, नाव आणि मोबाईल नंबर आमच्या शेतकरी बंधूंना सांगा.
नमस्कार, माझं नाव गणेश किसन खरात, राहणार कायगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी ह्या अद्रकीला दोन वेळेस अं, आपल्या कंपनीचं खत वापरलेलं आहे, Grow green nine.
Grow green nine. हां हां
तर पहिल्या या पहिल्या डोसला चार गोण्या टाकल्या होत्या. हे तीस गुंठे क्षेत्र आहे, तर चार गोण्या खत टाकलं होतं आणि दुसऱ्या वारचीला रासायनिक खतासोबत टाकलं होतं.
हां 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 तर
म्हणजे मला वाटत नव्हतं रिझल्ट असे येतील का नाही म्हणून बा.
हां हां हां
तर दु अं, दुसऱ्या वेळेस एकदम फार रिझल्ट छान आले तिचे.
आता कसे रिझल्ट काय?
रिझल्ट म्हणजे आता दरवर्षीपेक्षा जास्त अं, म्हणजे कमी महिन्यामध्ये जास्त क्वालिटी मालाची.
हां. अच्छा.
आता ही जूनची लागवड आहे आपली, प- अं, पंधरा पंधरा जूनची लागवड के- केलेली आहे.
जूनची ही लागवड पंधरा जून. हां हां
तर आता काय पंधरा समजा आज नोव्हेंबर सम अं, पंधरा नोव्हेंबर, तर एक सा चार पाच महिन्यामध्ये एक अं, ते दीड किलोचा खडा बांधला आपला.
हां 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 पाच महिन्यामध्ये एक ते दीड किलोचा गणेश भाऊंचा खडा बांधलेला आहे. अं, हे दोन हे आणि याचं काही तुटलेलं होतं आमच्याकडून उपटताना. आणि भाऊंचं म्हणणं आहे की फक्त ह्या अं, एवढे खांडे, ह्या खांडापासून हा सगळा माल पाच महिन्यात अं, झालेला आहे. आणि भाऊ, तुम्हाला अजून काय काय फरक जाणवले एक अं, तेवढं सांगा आम्हाला.
फायदा म्हणजे त्याच्या पांढऱ्या मुळ्याची आपटेक झाली, भरपूर पांढऱ्या मुळे फुटल्या होत्या आणि जमीन भुसभुशीत झा- झाली होती.
हां हां अच्छा.
हा, आणि या अद्रकीला शेणखत कोणत्याच प्रकारे शेणखत मळी वगैरे वापरलेली नाही
या अद्रकीला तुम्ही शेणखत पण नाही वापरलेलं, मळी पण नाही वापरली आणि वावर हलकं आहे अद्रक.
आणि मळी बी नाही वापरली, काहीच नाही. वावर बी हलके. फर्स्ट टाइम अद्रक लागवड करेल पुन्हा याच्यात या- याच्या हा हो.
पहिलंच पहिल्याच वेळेस अद्रक करेल. तर या आपण इथं बघू शकतो, गणेश भाऊन ज्यावेळेस हे केलं, हा इथून खडा काढलेला होता आणि इथं अं, ही मुळ्यांची संख्या पण बघून घ्या. आणि हा जो दुसरा डोस केला होता गणेश भाऊ, हा कधी केला होता तुम्ही?
अं, तरी ऑगस्ट ऑगस्टमध्ये केलं. हो.
ऑगस्टमध्ये केला होता. तेव्हापासून माल हा असा बनला त्या खांडापासून.
बनला. हो हो.
अं, बाकी हे खत वापरल्यामुळे तुम्ही समाधानी आहात?
समाधान.
धन्यवाद. तुम्ही एकदम मस्त बोलले, मस्त बोलले.